पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक्स या समाजमाध्यमावरच्या फॉलोअर्सच्या संख्येनं 10 कोटीचा टप्पा पार केला आहे. पंतप्रधानांच्या एक्स हँडलवर गेल्या 3 वर्षात अभूतपूर्व वृद्धी दिसून आली. 3 वर्षात फॉलोअर्सची संख्या सुमारे 3 कोटींनी वाढल्याचं दिसून आलं आहे. पंतप्रधान सर्वात जास्त फॉलो केले जाणारे जागतिक नेता असून त्यांच्या लोकप्रियतेवरची ही आणखी एक मोहोर आहे. पंतप्रधानांच्या फॉलोअर्समध्ये भारतासह जगभरातल्या अनेक लोकांचा समावेश आहे. अनेक जागतिक नेत्यांपेक्षा पंतप्रधानांचे फॉलोअर्स संख्येनं खूपच जास्त आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन यांचे सुमारे 38 दशलक्ष फॉलोअर्स आहेत, तर कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांचे 6.5 दशलक्ष फॉलोअर्स आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. चर्चा, वादविवाद, विधायक टीका याचा आनंद या माध्यमावर घेत असल्याचं सांगून पंतप्रधानांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. भविष्यातही या माध्यमाचा उपयोग करत राहू असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. एक्सवर 10 कोटी फॉलोअर्सचा आकडा पार केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पंतप्रधानांचं अभिनंदन केलं आहे. सर्वाधिक फॉलो केले जाणारे जागतिक नेते म्हणून पंतप्रधानांचं स्थान अबाधित आहे. फॉलोअर्सचा हा आकडा म्हणजे पंतप्रधानांची लोकप्रियता केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावरही अधिकाधिक वाढत असल्याचं द्योतक आहे, असं अमित शहा यांनी म्हटलंय.